हॅलो फ्रेंड्स, विद्यास क्राफ्टिंगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाटावरील रेडी रांगोळी मॅट बनवणार आहोत. त्यासाठी मी घेतला आहे बॅनर. तुम्ही बघू शकता. तुम्ही यासाठी काहीही यूज करू शकता, रेक्झिन, बॅनर, पॅन्ट पीस किंवा पिशवीचं कापडही चालेल. मी याची विड्थ 12 इंच घेतली आहे आणि हाईट 18 इंच. तुम्ही तुमच्या पाटाचं माप घेऊन डिझाईन काढू शकता. तुम्ही बघू शकता. त्यानंतर असं आपल्याला सगळ्या साईडने 3-3 इंचाचं माप सोडायचं आहे डिझाईन प्रॉपर काढण्यासाठी. अशा पद्धतीने सगळ्या साईडने तुम्हाला 3-3 इंचाचं माप सोडायचं आहे. या साईडनेही 3 इंच मार्किंग करून घ्या. चारही साईडने आपल्याला 3-3 इंच माप सोडायचं आहे आणि एक लाईन मारून घ्यायची आहे 3 इंचावरती. अशा पद्धतीने तुम्ही ही रांगोळी मॅट पाटावरही ठेवू शकता किंवा दरवाजात टाकू शकता. दरवाजातही खूप सुंदर दिसते. मी आज पेनाने ड्रॉ करून घेते कारण की ते प्रॉपर पेन्सिलमुळे प्रॉपर डिझाईन दिसत नव्हती. तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने पूर्ण डिझाईन ड्रॉ करून घ्यायचे आहे. या साईडनेही आपल्याला 3 इंचाचं माप सोडून एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. व्यवस्थित माप घेतलं तर डिझाईन खूप सुंदर दिसते, कारण की डिझाईन प्रॉपर येते. ही फर रांगोळी तुम्ही घाई गडबडीच्या काळात यूज करू शकता. या अशा पद्धतीने मी दोन्हीही साईडने 1-1 इंचावरती माप घेतला आहे, त्यामुळे आपल्याला मध्ये स्वास्तिक एकदम मधोमध येईल. तुम्ही बघू शकता असे 1-1 इंचावरती आणि या साईडनेही अशा पद्धतीने तुम्हाला मार्किंग करून घ्यायचे आहे.
यामुळे एकदम प्रॉपर स्वास्तिक बनून तयार होते आपले. अशा पद्धतीने तुम्ही स्वास्तिक काढून घेऊ शकता. एकदम मॅटच्या मधोमध येते आणि आकारही सेम येतो. त्यानंतर मी ग्रीन कलरचा फर घेतला आहे, जो आपण पूर्ण डिझाईनला बॉर्डर करून घेणार आहोत साईडने. तुम्हाला ग्लूगनच्या सहाय्याने ग्लू लावून घ्यायचा आहे. तुम्ही फर व्यवस्थित सावधगिरीने चिटकवा, कारण की ग्लू जास्त गरम असतो, त्यामुळे भाजू शकते. अशा पद्धतीने मी हे फर मीशोवरून ऑर्डर केले होते. तुम्ही मार्केटमधून घेऊ शकता किंवा ऑनलाईन खूप ठिकाणी सध्या अवेलेबल आहेत, तिथूनही ऑर्डर करू शकता. इन्स्टावरती खूप पेजेसवरती सध्या फरवूल विकायला आहे, तिथूनही ऑर्डर करू शकता. अशा पद्धतीने ग्रीन बॉर्डर आपल्याला करून घ्यायची आहे. ग्लू गन तुम्हाला कुठल्याही हार्डवेअरच्या दुकानात मिळते, तुम्ही तिथून घेऊ शकता. मी खाली बेस म्हणून आज बॅनर यूज केला आहे. तुम्ही रेक्झिन, बॅनर, पॅन्ट पीस काहीही वापरू शकता. त्यानंतर मी चॉकलेटी कलर देत आहे. अशा पद्धतीने तुम्हाला व्यवस्थित सावधगिरीने फरवूल चिटकून घ्यायचे आहे. तुम्ही याच्यावरती जसे जसे कलर चिटकवत जाता तसे तसे डिझाईन आणखी अट्रॅक्टिव्ह दिसायला लागते. अशा पद्धतीने सावधगिरीने एकदम प्रॉपर पद्धतीने चिटकून घ्यायचे आहे.
तुम्ही ही रांगोळी सणासुदीला किंवा कार्यक्रमात कधीही वापरू शकता. ही वॉशेबल असते, तुम्ही हिला धुवूही शकता. मॅट रांगोळीची खूप चांगली अशी कन्सेप्ट आहे, यामुळे तुमचा वेळही वाचतो. मी रेड नंतर ऑरेंज कलर यूज केला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला फर चिटकवायचे आहे. एक्स्ट्रा फर कात्रीच्या सहाय्याने कट करून घ्यायचे आहे. त्यानंतर मी मँगो कलर घेतला आहे. अशा ग्रॅडियंटमध्ये कलर चिटकवल्यानंतर खूप सुंदर दिसते रांगोळी. आणि आउटसाईडला तुम्हाला डार्क कलर यूज करायचा आहे, त्यामुळे डार्क कलरमुळे खूप उठून दिसते. ही फर वुलन मॅट रांगोळी बनवायला खूप सोपे आहे, कारण की तुम्हाला आतली फक्त डिझाईन काढून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने फर चिटकवत जायचं आहे. फक्त कलर कॉम्बिनेशन महत्त्वाचे असते, जे तुम्हाला समजले पाहिजे. आत्ता सध्या मार्केटमध्ये डिझाईनही रेडीमेड मिळतात, स्केच बनवलेले, तेही तुम्ही घेऊ शकता जर तुम्हाला डिझाईन काढता येत नसेल तर. पण मी खूप सोप्या पद्धतीने अशी सांगितले आहे, तुम्ही माझी बघून डिझाईन काढू शकता. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. अशा पद्धतीने मी आतल्या साईडला पूर्ण व्हाईट फर यूज केले आहे, तुम्ही बघू शकता. मी पूर्ण फर चिटकून घेतले आहे. त्यानंतर आपल्याला स्वास्तिक काढून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपण दोन्ही साईडने दोन दोन लाईन देऊन मध्ये स्वास्तिक काढून घेतलं आहे. बघू शकता खूप सुंदर अशी रांगोळी तयार झाली आहे. तुम्हाला आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching.